नमस्कार मैत्रिणींनो, कोण होतेस तू काय झालीस तू ह्या मालिकेचा एक अंतिम एपिसोड आपल्याला बघायचा आहे. ह्या एपिसोडमध्ये मालिका संपणार आहे. तर होतं असं की माईने आता हॉलमध्ये सर्वांना बोलवलं असतं. सर्वांमध्ये यश आणि कावेरीसुद्धा असतात. माई आता चांगल्याच भडकलेल्या असतात आणि कावेरीला म्हणते, एवढं मोठं सत्य तू आमच्यापासून का लपवलं? तुला वाटलं होतं की मला काही कळणार नाही. कावेरी म्हणते, काय झाले माई सांगा ना. यश म्हणतोय, माई तुला <clears throat> आमची कुठं चूक झाली असेल तर आमचा कान धरून आम्हाला ती चूक दाखवून दे. घरातील सर्व म्हणतात, माई नेमकं काय झालं आहे, काय चुकी झाली या दोघांकडून? तर माई म्हणते, सांगते मी, पण मला असं वाटतं की त्याआधी कावेरीने ती ते सत्य मान्य करावं. तर कावेरी म्हणते, मला माई माई माहीतच नाही की माझ्याकडून नेमकी काय चुकी झाली आणि तुम्ही कोणत्या विषयावर बोलतात. माई म्हणते, तुला सगळं काही माहिती आहे. तर आता सगळ्यांनाच इथे धक्का बसलेला असतो की माई आता कोणतं असं सत्य सांगणार आहे म्हणून. तर माई सांगतात की आजपर्यंत हे दोघंजणं आपल्या सर्वांच्या डोळ्यामध्ये धूळ झोकत होते, कारण आत्तापर्यंत ह्या दोघांचं लग्नच झालेलं नाही, हे तसेच बिना लग्नाचे आहे म्हणून. आता हे ऐकल्यानंतर सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो, बाबा कावेरी आणि यशनी एवढं मोठं सत्य का लपवलं? आता हे सत्य का लपवलं आहे आपल्याला पुढील भागातच आहे बघायला मिळेल. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ नक्की लाईक करा. Thank you.